सोमवारी रात्री जामनेरमधल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या बाहेर मोठा तणाव होता. रुग्णालयाबाहेर लोकांची मोठ्या प्रमाणावरती गर्दी होती. पोलिसांचाही मोठा बंदोबस्त रुग्णालयाच्या बाहेर तैनात करण्यात आला होता. दंगल नियंत्रण पथकही इथं दाखल झालं होतं. स्वतः जळगावचे पोलीस अधीक्षकही जामनेरमध्ये उपस्थित होते. कारण होतं दुपारी जामनेरमध्ये घडलेली एक घटना. जामनेरमध्ये दहा ते बारा जणांच्या जमावाने कॅफेत घुसून Suleman Pathan नावाच्या तरुणाला मारहाण केली. त्यानंतर या मारहाणीमध्ये सुलेमानचा मृत्यू झाला. सुलेमानच्या मृत्यूनंतर त्याच्या घरचे आणि त्याच्या गावातले लोक मोठ्या प्रमाणावरती जामनेरच्या उपजिल्हा रुग्णालयाबाहेर जमले होते. सुलेमानला मारहाण करणाऱ्या आरोपींना पकडण्याची मागणी या जमलेल्या लोकांकडून करण्यात येत होती. पण यानंतर चर्चा व्हायला लागली ती सुलेमानला जमावाने का मारलं याची. काही जण सुलेमानचे अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंध होते, त्यातून मारहाण झाली असं सांगत होते, तर काही जण या मारहाणीमागे लव जिहादचा अँगल असल्याच्याही चर्चा करत होते. सुलेमानच्या घरच्यांनी तर आरोपींनी त्याच्या पायाची नखं उपटली, त्याला शेतात नेऊन विवस्त्र करत मारलं असा आरोप केलाय. त्यामुळं हे प्रकरण चांगलंच तापलंय. पण सुलेमान सोबत नक्की घडलं काय? दहा ते बारा जणांच्या जमावाने कपडे काढून मृत्यू होईपर्यंत सुलेमानला मारहाण का केली? सुलेमानच्या हत्येची तुलना संतोष देशमुख यांच्या हत्येसोबत का करण्यात येते? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. जळगाव जिल्ह्यातल्या जामनेर तालुक्यातलं Betawad Khurd गावात राहणारं पठाण कुटुंब. रहीम पठाण, त्यांची बायको तबस्सुम पठाण, मुलगा सुलेमान आणि मुलगी मुस्कान असं हे कुटुंब. शेती करून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. दोन वर्षांपूर्वी रहीम यांची मुलगी मुस्कानचं लग्न झालं, तर त्यांचा वीस वर्षांचा मुलगा सुलेमान शिक्षण घेत होता. सोमवारी सकाळी साधारण साडे दहा वाजता सुलेमान नोकरीच्या संदर्भातला एक ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जामनेर शहरात गेला होता. काम झाल्यावर सुलेमान घरी येईल असं त्याच्या घरच्यांना वाटलं होतं, पण तसं घडलं नाही. दुपारी साडेचार वाजता शेतात काम करत असताना सुलेमानचे वडील रहीम पठाण यांना त्यांच्या गावातील डोंगरसिंग राजपूत नावाच्या व्यक्तीचा फोन आला. फोन करून या व्यक्तीने बेटावद खुर्द इथल्या बसस्टँडवरती दहा ते पंधरा लोक मिळून सुलेमानला मारहाण करत असल्याची माहिती त्यांनी दिली. आपल्या मुलाला लोक मारतायत याची माहिती मिळताच रहीम आपली बायको तबस्सुम आणि मुलगी मुस्कानसोबत बेटावद बस स्टँडवरती पोहोचले. तेव्हा सुलेमान हा अर्धनग्न अवस्थेमध्ये बस स्टँडवरती पडला होता. दहा ते बारा जणांचा जमाव हातामध्ये काठ्या, लोखंडी रॉड घेऊन सुलेमानला लाथाबुक्क्यांनी मारहाण करत होता. त्यानंतर आपल्या मुलाला वाचवण्यासाठी रहीम, त्यांची बायको तबस्सुम आणि मुलगी मुस्कान हे तिघे जण मध्ये पडले. तर त्यावेळी या जमावाने सुलेमानच्या घरच्यांना शिवगाळ करत त्यांनाही मारहाण करायला सुरुवात केली. तुमच्या कुटुंबाला सोडणार नाही, तुमची इज्जत लुटून टाकू अशी धमकीही या जमावातले लोक पठाण कुटुंबाला देत होते. बस स्टँडवरती होत असलेला हा राडा बघून साहजिकच तिथं मोठ्या प्रमाणावरती लोक जमायला सुरुवात झाली. त्यामुळं या जमावातील लोक तिथून नंतर पसार झाले. मग रहीम यांनी आपला मुलगा सुलेमानला जखमी अवस्थेमध्ये घरी आणलं. त्यानंतर घरच्यांनी सुलेमानला घालण्यासाठी कपडे दिले, प्यायला पाणी दिलं. त्यानंतर दहा ते पंधरा जणांचा जमाव तुला मारहाण का करत होता याबाबत घरच्यांनी सुलेमानकडे विचारणा केली. तेव्हा आपल्यासोबत काय घडलं याची माहिती सुलेमान घरच्यांना सांगत होता. पण पाणी पित असतानाच सुलेमानला भोळ आली आणि तो अचानक खाली कोसळला.
घाबरलेल्या कुटुंबियांनी सुलेमानला लगेच जामनेरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं. पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. सुलेमानचा मृत्यू झाला होता. सुलेमानचा असा अचानक मृत्यू झाल्यानंतर त्याच्यासोबत नक्की काय घडलं, दहा ते बारा जणांच्या जमावाने त्याला मारहाण का केली, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. काही स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार सुलेमानचे एका अल्पवयीन मुलीसोबत प्रेमसंबंध होते. ही मुलगी दुसऱ्या समाजातली होती. मागच्या चार ते पाच दिवसांपासूनच मारहाण करणारे आरोपी सुलेमानवरती पाळत ठेवून होते. आरोपींना सुलेमानला रंगे हात पकडायचं होतं, पण त्यांना सुलेमान सापडत नव्हता. सोमवारी सुलेमान नोकरीचा ऑनलाईन फॉर्म भरायचा म्हणून जामनेरला आला. त्यानंतर तो आपल्या मैत्रिणीसोबत जामनेरमधला एका कॅफेमध्ये गप्पा मारत बसला होता. सुलेमान जामनेरच्या कॅफेमध्ये असल्याची माहिती आरोपींना मिळाली. त्यानंतर दहा ते बारा जणांचा जमाव त्या कॅफेमध्ये दाखल झाला. त्या जमावाने सुलेमानला कॅफेतून बाहेर काढलं आणि बेदम मारहाण करायला सुरुवात केली. पण हा जमाव एवढ्यावरच थांबला नाही. काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार या जमावाने सुलेमानला एका फोर व्हीलर गाडीमध्ये टाकलं. आरोपी सुलेमानला एका अज्ञात ठिकाणी घेऊन गेले आणि तिथे नेऊन त्यांनी सुलेमानचे कपडे काढून त्याला बेदम मारहाण केली. मग आरोपी सुलेमानला तशाच अर्धनग्न अवस्थेमध्ये घेऊन बोटवत खुर्दच्या बसस्टँडवरती आले. त्याला तिथंच त्यांनी फेकून दिलं. बसस्टँडवरही त्यांनी काठ्या, लोखंडी रॉडने त्याला मारहाण केली. त्यानंतर मग सुलेमानचे आई वडील त्याला घरी घेऊन आले आणि तिथंच त्याला भोवळ आली. सुलेमानचा मृत्यू झाला. सुलेमानच्या मृत्यूनंतर त्याच्या घरचे, नातेवाईक आणि गावातले लोक मोठ्या प्रमाणावरती आक्रमक झाले होते. जामनेरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये सुलेमानला आणण्यात आलं होतं. तेव्हा नागरिकांनी रुग्णालयाबाहेर मोठ्या प्रमाणावरती गर्दी केली होती. दंगल नियंत्रण पथकही तिथं दाखल झालं होतं. पोलिसांचा मोठा बंदोबस्त रुग्णालयाच्या बाहेर तैनात होता. त्यामुळं तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी स्वतः जामनेरमध्ये दाखल झाले. सुलेमानच्या नातेवाईकांनी जामनेर पोलीस स्टेशन बाहेरही ठिय्या मांडला होता. सुलेमानला मारहाण करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी जमलेल्या लोकांकडून करण्यात येत होती. मग यानंतर सुलेमानच्या वडिलांनी कंप्लेंट केल्यावरती पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. दहा ते बारा अनोळखी व्यक्तींच्या विरोधामध्ये पोलिसांनी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे तीन एक, एकशे तीन दोन, एकशे चाळीस, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला. ज्या कॅफेमध्ये सुलेमानला मारहाण करण्यात आली होती तिथं जाऊनही पोलिसांनी पाहणी केली. पोलिसांकडून कॅफेत असलेलं सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती काही माध्यमांनी दिली आहे. सुलेमानला अभिषेक राजपूत, रणजित माताडे, आदित्य देवरे, सोजवल तेली, कृष्णा तेली आणि इतर अनोळखी लोक मारहाण करत होते असा आरोप त्याचे वडील रहीम पठाण यांनी केलाय.
जमावातल्या या पाच जणांची ओळख पटली असून पोलिसांनी आतापर्यंत दोघांना ताब्यात घेतले असून इतरांचा शोध घेतला जातोय. गुन्हे शाखेच्या दोन आणि इतर दोन अशा चार वेगवेगळ्या पथकांकडून सध्या उर्वरित आरोपींचा शोध घेण्यात येतोय. कुणीही अफवांवरती विश्वास ठेवू नये, पोलीस त्यांचं काम करतायत. सुलेमानला मारहाण नेमकी का झाली याचं कारण तपासामध्ये समोर येईल अशी माहिती जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. सोमवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल झाल्यावरती मंगळवारी दुपारी सुलेमानच्या कुटुंबियांनी केलेल्या मागणीनुसार जळगावच्या शासकीय रुग्णालयामध्ये सुलेमानच्या मृतदेहावरती इन कॅमेरा पोस्टमॉर्टम पार पडलं. पण आता सुलेमानच्या घरच्यांकडून या केसमध्ये काही धक्कादायक आरोप करण्यात आले. सुलेमानला कॅफेमधून बाहेर काढल्यावरती आरोपींनी त्याचं अपहरण केलं. त्याला एका अज्ञात शेतामध्ये ते घेऊन गेले. तिथं त्यांनी सुलेमानला विवस्त्र करत मारहाण केली. सुलेमानच्या पायाची नखं सुद्धा त्यांनी उपटली. त्याच्या शरीरावरती अनेक गंभीर जखमा होत्या असा आरोप त्याच्या घरच्यांकडून करण्यात आलाय. आरोपींनी सुलेमानला मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्याप्रमाणेच हालहाल करत मारले असा गंभीर आरोप सुलेमानच्या नातेवाईकांकडून करण्यात आलाय. त्यामुळं सुलेमानच्या मृत्यूचं प्रकरण आणखी तापणार असंच आता बोललं जातंय. दरम्यान सुलेमानला मारहाण झाल्यावरती या केसमध्ये लव जिहादचा अँगल आहे का याचीही चर्चा होण्यास सुरुवात झाली होती, पण पोलिसांकडून याबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. आता सुलेमानच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय समोर येणार, पोस्टमॉर्टम रिपोर्टमुळे या प्रकरणाला वेगळा अँगल मिळणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. पण या सगळ्या प्रकाराने फक्त जामनेरलाच नाही तर सगळ्या जळगावला धक्का बसलाय एवढं मात्र नक्की.